नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube channel वर. तर लग्नाचं सीझन सुरू झालेला आहे आणि तुम्ही जर ब्रायडल असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम स्पेशल होणार आहे. त्याच्या मागचं कारण हे आहे की मी बोलवलेले आहे bridal jewellery आणि ज्या माझ्यासाठी खूप सुंदर आलेल्या आहे, खूप सुंदर रिसीव्ह झालेल्या आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते की जेणेकरून तुमच्याही हा व्हिडिओ काही ना काही कामात पडेल, काही ना काही तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून हेल्प होईल. तर 2 ते 3 दिवस पहिले मी माझी एक ब्रायडल होती तिच्यासाठी नेकलेस बोलवलेला, तर तो नेकलेस खरंच खूप छान आलेला आहे. तर त्या ब्रायडलचा मी फोटो पण इथे लावून देते, तुम्ही तो पण बघा, तिने घातलेला आहे त्यामध्ये नेकलेस आणि मी तुम्हाला इथे नेकलेस सुद्धा दाखवून देते. तर चला, तर अशा पद्धतीने अशा बॉक्समध्ये हा मला meesho वरून आलेला आहे नेकलेस. हा तिने घातला होता त्याच्यामुळे हा सगळा असा याच्यात आहे. तर मी तुम्हाला एक एक करून यातला एक एक सगळ्या गोष्टी दाखवते आणि साईडने व्हिडिओ सुद्धा दाखवते. तर सगळ्यात पहिले आहे हा एक चोकर, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे. जसा पाहिला होता तसाच आलेला आहे, त्याही पेक्षा सुंदर आलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने असा एक दुसरा आलेला आहे सेट आणि डिझाईन जी आहे ते खूप सुंदर आहे. आणि व्हिडिओमध्ये मला माहिती नाही आहे, असं व्यवस्थित नाही वाटत आहे मला काऊन तर, बट रिअल मध्ये खरंच खूप सुंदर आहे. आणि माझी जी ब्रायडल होती ती खरंच खूप खुश होती, तिला खूप आवडला. त्याच्यानंतर त्याच्यावर हे कानातले आलेले आहेत, कानातले सुद्धा खूप सुंदर आहेत. अशा पद्धतीने कानातले आलेले आहेत. अशी बिंदी आहे, अशा पद्धतीने कंबरपट्टा सुद्धा आलेला आहे. त्यानंतर बाजूबंद सुद्धा आहेत. मी तुम्हाला यामधलं एकच बाजूबंद दाखवते म्हणजे तुम्हाला थोडी आयडिया येईल. <clears throat> अशा पद्धतीने बाजूबंद सुद्धा यामध्ये आहेत. चोकर, त्याच्यानंतर पहिला शॉर्ट एक नेकलेस आहे आणि त्याच्या खाली दुसरा आहे, असे 3 सेट आहेत. तर अशा पद्धतीने हा नेकलेस आलेला आहे ब्रायडलसाठी. ब्रायडलने घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. तर तुम्हाला जर आवडला तर तुम्ही हा नेकलेस बोलवू शकता, घेऊ शकता. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची भेटून जाईल. हेअरस्टाईलसाठी छोटे छोटे ब्रॉच जे आपण म्हणजे साऊथ इंडियन हेअरस्टाईलवर जे लावतो तसे छोटे छोटे ब्रॉच आलेले आहे. मी खोलूनच दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ब्रॉच सुद्धा खूप सुंदर आहे. हे पहिलं आहे जे मोठं आहे. असेच सगळे ब्रॉच आलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 ब्रॉच आलेले आहेत त्याच्यावर.
त्यानंतर मी तुम्हाला दुसरा नेकलेस दाखवते. दुसरा नेकलेस सुद्धा खूप सुंदर आहे आणि असाच दाखवते हा. हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही बिलकुल बोलवा, बिनधास्त बोलवा, डोळे बंद करून तुम्ही हा नेकलेस बोलवू शकता. मला खूप आवडलेला आहे हा नेकलेस. कानातले सुद्धा खूप सुंदर आहे, याच्यावरचे कानातले बिंदी आणि नेकलेस आलेला आहे. ब्रायडल साठी आहे स्पेशल. जर तुम्ही ब्रायडल असाल तर डोळे लावून बोलवा, खूप छान आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्यानंतर बोलवलेला आहे मी एक हा वन पीस. तर हा सुद्धा मला खूप छान रिसीव्ह झालेला आहे. कमी पैशांमध्ये, कमी किमतीमध्ये खूप सुंदर असा हा वन पीस आलेला आहे आणि सध्या हा ट्रेंडिंग आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने जॉर्जेट याचा कापड आहे आणि लेंथ फुल आहे. मधात अशा पद्धतीने एक बेल्ट दिलेला आहे. त्यानंतर बॅक साइडने असा बॅक साइडने दिलेला आहे हा, याला चेन पण दिलेली आहे इथे. त्यानंतर ह्या ज्या स्लीव्ज आहेत ते ह्या स्लीव्ज अशा पद्धतीने आहेत. ह्या आपण अशा पूर्णपणे ओपन सुद्धा ठेवू शकतो अशा, जर तुम्हाला आवडत असेल तर, किंवा नसेल आवडत. सॉरी, व्हिडिओ आपोआप बंद झाला होता, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने याच्या स्लीव्ज आहेत. हा खूप सुंदर आहे, तुम्हाला साईडनी दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला आवडला तर तुम्ही बोलवू शकता. त्याच्यानंतर हा जो आहे हा खूप सुंदर वन पीस आहे, खूप सुंदर, घातल्यानंतरही खूप सुंदर दिसतो. फुल स्लीव्ज आहे त्याच्या आणि स्लीव्ज वर अशा पद्धतीने इलास्टिक दिलेला आहे. खूप सुंदर ड्रेस आहे, खूप सुंदर आहे, घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसतं. अशा पद्धतीने याला बॅक साइडने हे दिलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि मोठा घेरा सुद्धा दिलेला आहे. नुसतं तुम्ही एवढा जरी घातला ना आणि याला बेल्ट लावला ना तर खूप सुंदर दिसेल. बट त्याच्यावर ओढणी सुद्धा आलेली आहे, पण मला असं वाटतं की या ओढणीचं काहीही काम नाहीये. ओढणी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल वाटत तर तुम्ही नाहीही घेऊ शकता. तर तसाच तो वन पीस खूप सुंदर दिसतो आणि हा जो घातलेला आहे हा सुद्धा meeshoवरूनच बोलवलेला आहे. हाही ड्रेस जर तुम्हाला आवडला तर तुम्ही meeshoवरून बोलवू शकता. सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जातील, तिथे जाऊन तुम्हाला जी गोष्ट आवडलेली आहे ती गोष्ट तुम्ही बोलवू शकता. तर असा होता आजचा हा meesho haul. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.